बातमी पुराची आहे. नाशिकमध्ये पुन्हा एकदा पावसाचं थैमान पाहायला मिळतंय. मुसळधार पावसानं गोदावरीला पूर आलाय. शिवाय एक बसही या पुरात अडकलेली आहे. नाशिकमध्ये गेल्या चोवीस तासांपासून पाऊस अक्षरशः कोसळतोय आणि त्यामुळे सर्वत्र पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. तर दुसरीकडे पावसानं आळंदी, बावली, वालदेवी, वाघाड, हरणबारी, भोजापूर ही धरणं शंभर टक्के भरली आहेत. कडवा धरणातून दोन हजार, दारणातून सहा हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग सध्या सुरू आहे. नाशिकमधल्या पेठमध्ये आतापर्यंत एकशे पस्तीस मिलीमीटर, इगतपुरीत शहात्तर तर दिंडोरीत त्र्याहत्तर मिलीमीटर पावसाची नोंद करण्यात आली आहे. मुसळधार पावसामुळे गोदावरी नदीला पूर आलाय. तिथल्या संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी सागर वैद्य यांनी.
गेल्या बारा तासापासून म्हणजे मध्यरात्रीपासून नाशिकमध्ये मुसळधार तर कधी संततधार सुरू असलेल्या पावसामुळे पुन्हा एकदा पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. विशेष म्हणजे धरणामधून फारसा मोठा विसर्ग नाही, परंतु तरी सुद्धा रामकुंड आणि नाशिकच्या परिसरात केवळ पावसामुळे पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. आपण समोर बघू शकतो, हे संपूर्ण शहरातलं जे पाणी आहे नाशिक शहरातलं, ते सगळं वाहून आता इथे गोदावरीला मिळतंय आणि त्याच्यामुळे रस्त्यांना किंवा छोटे मोठे जे ओढे आहेत त्यांना नद्यांचं स्वरूप आलेलं आहे. खरं तर काल मध्यरात्रीपर्यंत कुठलीही पूर परिस्थिती शहरामध्ये नव्हती, धरणांमधून विसर्ग थांबवण्यात आलेला आहे दोन दिवसापासून, परंतु आज सकाळपासून विशेषतः मुसळधार अशा पद्धतीचा पाऊस नाशिकमध्ये झाला आणि या दोन तासाच्या पावसामुळे संपूर्ण नाशिक जे आहे ते पुन्हा एकदा पाण्याखाली आलं. अनेक ठिकाणी तर बस सुद्धा अडकून पडलेली आपण बघतोय. खरं तर रात्री पार्किंग करून गेलेली ही बस असू शकते किंवा सकाळी, आणि त्यानंतर पाण्याचा जो एक मोठा प्रवाह सुरू झाला, मुसळधार पाऊस सुरू झाला, त्याच्यामुळे या बस सुद्धा या ठिकाणी अडकलेल्या आहेत. अनेक छोटे मोठे मंदिरं जे आहेत ते पाण्याखाली गेलेले आहेत. केवळ मुसळधार पावसामुळे नाशिकमध्ये गोदाकाठी पूर परिस्थिती पाहायला मिळते. दुसरीकडे वालदेवी, हरणबारी, वाघाड अशी अनेक लहान मोठी जी छोटी धरणं आहेत भावलीसह, ही सगळी धरणं फुल भरलेली आहे. शंभर टक्के धरणं भरण्या भरल्यामुळे या सर्व लहान धरणांमधून आता विसर्ग सुरू करण्यात आलेला आहे. तर गंगापूर आणि दारणा ही धरणं सुद्धा आता पंच्याहत्तर टक्क्याच्या वर असल्यामुळे नियमाप्रमाणे या धरणांमधून मोठ्या प्रमाणावर विसर्ग आता सुरू करण्यात आलेला आहे. एकूण काय तर या पावसामुळे आता पूर परिस्थिती पुन्हा एकदा नाशिककरांना अनुभवायला मिळेल असं दिसतंय. कॅमेरामन किरण कटारेसह सागर वैद्य, ABP MAJHA, Nashik.